सुनील शेळके यांनी ज्या वेळेला भाजपने उमेदवारी नाकारली म्हणून राष्ट्रवादीत प्रवेश केला, तर प्रवेश द्यायला त्यांना कोण होते हो? भारतीय जनता पक्षातून ते तिकडे गेल्यानंतर बबनराव भेगडे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष, बापूसाहेब भेगडे नेते, त्या दोघांच्या मध्ये बसून हे सांगतायत की ती भेगडे जनता पार्टी. अरे आजूबाजूला दोन भेगडे, त्याचं तरी भान ठेव. त्याच्यानंतर आता तुम्ही सांगताय बापूसाहेब भेगडे गेल्यानंतर तुमची प्रतिक्रिया वेगळी, पण बबनराव भेगडे त्या ठिकाणी राहिल्यानंतर त्यांच्यासमोर ते तुझ्या बरोबर आले आणि त्यांना सांगताय की भेगडे जनता पार्टी. अहो भेगडे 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 किती करणार? भेगडे परिवाराचं काहीतरी तर या ठिकाणी अस्तित्व असल्याशिवाय तुम्हाला चार वेळा उल्लेख करावा लागत नाही. अहो नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक कुणीतरी भेगडे आमच्या त्यांच्याबरोबर होता, त्याला व्यासपीठावरती दाखवावा लागला की माझ्याबरोबर पण एक भेगडे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला भेगडेशिवाय जमत नाही, म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, अशी परिस्थिती आमदार साहेब तुमची झालेली आहे. जरा आत्मचिंतन करा आणि मग वाक्य बोला. तालुका.